सुरी द्या ना, सुरी द्या ना.
तुम्ही थांबा इथे.
हो, मला द्या. हो, एक द्या ना सुरी.
पत्रावळ्या घ्या आणि त्याला सगळं तांदूळ घ्या.
नीट काढा की पडल कुठेतरी. चला, कुठं आहे तेव्हा मोबाईल.
माझे नाव सुमन नवनाथ कुंभार. मी सुपर म्हणून काम करत आहे. तर आमची एकच मागणी आहे की आम्हाला काय का होईना, करायचे समोर इथं आंदोलन का केले का, तर आम्हाला 2 महिने झाले पेमेंट वगैरे नाहीये, म्हणून आमचा काहीतरी निर्णय घ्यावा म्हणून आम्ही इथं आंदोलन केले. आणि त्याच्यामध्ये आमच्या पाठीमाग तात्यांचं नाव काय?
संजय गाडे साहेब आज तुमच्या बरोबर आहेत?
हा.
ते कुठे आहेत?
संजय गाडे आमच्या बरोबर आहेत, पण इथं बाहेरच आहे. त्यांचा फक्त आमचा आशीर्वाद पाठीमागे राहावा म्हणून आम्ही त्यांना हाताशी धरलेलं आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत आणि कुणा विरोधात आहेत?
आम्ही खलिफा साहेबांच्या विरोध आहे. तर त्यांनी आमचं काहीतरी करावं म्हणून शनी आमचे मागण्या आम्हाला पेमेंट तरी वाढवून द्यावं, ऑर्डर द्यावी, नाहीतर आम्हाला परमनंट तरी करून घ्यावं.
नक्की मागण्या काय आहेत?
आम्हाला उपासमारीची वेळ आली. आम्ही आता इथं रस्त्यावरती बसले आंदोलन करून शानी. सगळं सांगून झालं, पण कुणी ऐकलं नाही, काय नाही, म्हणून आज आम्हाला हा निर्णय घ्यायला लागला शेवटचा. आज 9 दिवस झाले आम्ही हेच करत आलोय, पण आमचं कुणीच दखल घेईना, म्हणून आज आम्ही शेवटचा हा निर्णय घेतला. ज्या टायमिंगला आमच्या हातामध्ये ऑर्डर मिळेल त्या टायमिंगला आम्ही इथनं हलू.
माझं नाव सुजाता मानसिंग सातपुते, तळमावले PHC sweeper म्हणून काम करत आहे. गेले 2009 पासून मी कार्यरत तळमावले PHC येथे स्वीपर म्हणून करत आहे. कोविडच्या काळात अक्षरशः आमच्यावर वाईट वेळ आली होती, तरी सुद्धा आमच्यावर काही दखल घेतलेली नाही. आणि आज 2 महिने झाले तरी पण अजून पण आम्हाला ऑर्डर नाही आणि आम्हाला पगार सुद्धा नाही. आम्हाला खाण्यापिण्याचं.
मी राणी वाघमळे, कनेर PHC इथं सफाई कामगार या पदावर आहे. तर ह्यांनी हे जानेवारी महिन्यापासून, जानेवारी ते फेब्रुवारी आमचा अद्यापही पगार केलेला नाही. आम्हाला PFही मिळालेला नाही इतक्या दिवसाचा. तर कोरोनाच्या काळात आम्हाला 24 तास तिथे ड्युटी लावली आणि अजूनही आम्हाला काम लावत्या 24 तास. 1 मार्च पासून आम्हाला कामावर येऊ नका असं सांगितलं या. आम्ही आमची लहान लहान लेकरं सोडून आम्ही कलेक्टर ऑफिस समोर सर्व ज्या महिला आहेत 72 जणी सगळे लोक आम्ही इथं मोर्चेला बसलोय. आमची मुलं सोडून आम्ही रस्त्यावर बाहेर कलेक्टर ऑफिसच्या समोर जेवण करतोय. तर आमची दाद घ्यावी ना, आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटावा ही विनंती.
माझे नाव तुकाराम श्रीरंग खंडाळे. प्राथमिक आरोग्य केंद्र तडोळी येथे मी 2020 पासून काम करत होतो. आवाज कमी येतोय. 2020 पासून काम करत होतो. तरी आमचं पहिलं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते यशोधरामध्ये होतं. यशोधरामध्ये पण जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सुद्धा त्यांनी मस्टरला असं मस्टर ते जे आपलं जे लेटर असतं ना, जॉईन लेटर, त्याच्यामध्ये 16,000 पगार दाखवला होता. पण ॲक्च्युली आमच्या हातात 8,941 पगार देत होते लोक. म्हणजे ह्याच्यातसुद्धा भ्रष्टाचार होत होता आणि 2-2, 3-3 महिने आम्हाला पगार भेटत नव्हता. आणि तरी पगार आम्ही जर समजा तिथं पगाराचा विचारायला आलो तर आम्हाला इथं आल पण देत नव्हते ZPला सुद्धा. ती म्हणायची तुम्हाला कामावरून काढून अशी धमकी देते. ते कॉन्ट्रॅक्ट संपत न संपत त्यांनी आम्हाला सांगितलं बी नाही की तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे. आमच्यातले कर्मचारी तरी 2 महिने पगार करत होते, आपलं 2 महिने तसंच काम केलं. आणि नंतर जे एक आम्हाला डायरेक्ट फोनवरून सांगायला लागले की तुमचं कॉन्ट्रॅक्ट गेलेलं आहे, BSCचं दुसरं कॉन्ट्रॅक्ट आलेलं आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्या डायरेक्ट फोनवरच सांगायचे की बाबा तुम्हाला इथे जॉईनिंग लेटर आहे. त्यांनी आम्हाला कधी विश्वासात घेतलं नाही आणि त्यांच्या आम्ही विचारणा करायला गेलो, आम्ही फार मंत्रालयापर्यंत गेलो तरी पण ते म्हणले शासनाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. शासन कसं काय कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतं? हां, जे ZP असतं ते ZP निविदा मागवतं.
ZP किंवा मागावं तर ते शासनाचे कर्मचारी, जेवढे कर्मचारी आहेत पहिले त्यांना त्यांना बोलत बाबा तुम्हाला हे मान्य आहे का, तुम्ही हे काम करणार आहे का, असलं काही न घेता आम्हाला विश्वासात न घेता ते लोकांनी हा कारभार मांडलेला आहे. आम्ही आता सगळे इथं रात्रीचं आंदोलन करतोय. आमचे लोक सगळी गरीब लोक आहेत, त्याच्यात कोणी श्रीमंत नाही. आम्हाला योग्य न्याय मिळावा आणि आमच्या लोकांना किमान वेतनानुसार पेमेंट भेटावं ही आमची अपेक्षा आहे. आता काय परमनंट करतील की नाही, इथं आम्हाला पगाराची अवस्था बेकार आहे. हे परमनंट करतील की नाही त्यांचा गोष्ट चांगली गोष्ट जर समजा करायची असली तर त्यांनी आम्हाला परमनंट करावं, आम्हाला योग्य वेतन मिळावं, किमान वेतन मिळावं ही अपेक्षा आहे आमची.
तुम्हाला समजा न्याय मिळाला नाही, तुमची पुढची भूमिका काय असेल?
आम्ही इथं पेटून घेणार गेटपशी, आत्मदहन करणार आम्ही. हा आम्हाला पर्याय आहे आता. आम्ही पर मंत्रालयापर्यंत जाऊन आलोय, आम्हाला कोण न्याय देत नाही. आम्हाला जर ह्या 2-3 दिवसात जर न्याय भेटला नाही, आम्ही सरळ पेट्रोल घेतणार अंगावर उतरून. शेवटचा निर्णय आमचा.